सावधान, पुढील आठ तास महत्वाचे. या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा. दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आला आहे.
नमस्कार. आपल्या शहरातील, जिल्ह्यातील तसेच राज्यासह देशभरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. नमस्कार.
विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजेचा कडकडाट, वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढील काही तासामध्ये गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या दोन्ही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यातही काही तासांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये मुंबई शहर आणि उपनगरात हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.